अहो, सामान्य व्यवहार तुमचा आपला श्रीमंतीचा जर एक दुसऱ्याकडनं पैशांची देणघेण करायची असेल तरी तुम्हा आपल्याला एकांतात बोलावं लागतं. जीवो तुमच्याकडे काम होतं. जीवो म्हणतात सांगा ना. आपण म्हणतो नाही आटे घर सांगा जोगतं आटे सांगता येऊ नाही. चार लोकेसमा व्यवहार सुद्धा सांगतात नाही, चुपचाप सांगावं लागतं. अहो, संपदेचा आवाका एकांतात आहे तर ज्ञान संपदेचा आवाका काही गल्लीत बोळात असेल नाही ना. उघड्या बाजारी हरिकथा ते ना आवडे पंढरीनाथा. देवाला सुद्धा ते आवडत नाही. ते म्हणतात की बाबा मला प्राप्त करून माझी भक्ती करणारा भक्त मला आवडतो, पण मी प्राप्त असलेला माझी ओळख न करता जर भक्ती केली तर ती मात्र मला आवडत नाही. ती आवडावी. सोपी गोष्ट, आम्ही ज्या मालकाकडे काम करतो तो मालक आम्हाला आवडतो, पण मालकाला आम्ही आवडलं पाहिजे का नको? मग त्याच्यासाठी काय करावं लागेल? चोख देवासी ऐका तो प्रकार.
ऐका तो प्रकार आवडे देवासी ऐका तो प्रकार आवडे देवासी ऐका तो प्रकार आवडे देवासी ऐका तो प्रकार. नामाचा उच्चार रात्र दिवस, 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 नामाचा उच्चार रात्र दिवस. तुळसी माळ गोपीचंद टिळा, तुळसी माळ गोपीचंद टिळा.
हृदय कडवडा वैष्णवांचा, हृदय कडवडा वैष्णवांचा.
वैष्णवांचा
सोपी गोष्ट साधू महात्मे सांगतात की बाबा जे तुम्ही करतात ते बरोबर करतात की अचूक करतात, चुकल्या वगैरे करतात, त्याचा विचार तुम्ही आपण पडताळून पाहायचा आहे. अहो, आता तर फॉरवर्ड जग आहे. तुम्ही रोज पैसे देणघेण करतात मोबाईलद्वारे. चुकीचं पिन टाकल्यावर पैशांची देणघेण होते का? नाही.
होत नाही. पहिल्याने मोबाईल चोरी व्हायचा, लोक घाबरायचे, चोरायचे, पैसा बी चालणं जाते. आता आता कोणीच घाबरत नाही. मोक्यात पडेल रास मोबाईल रेल्वे मागे नाही हो, चोराय ना ते बरोबर ही जास पोलीस म्हणदार नाही का? अहो, सामान्य गोष्ट आहे. ज्या सामान्य वस्तू वापरताना त्याला सुद्धा कोडवड आहे, तर विश्वव्यापक परमात्म्याची भक्ती करण्यासाठी कोडवड असावा का नसावा? हा, अहो स्वतः भगवंत म्हणतात, सर्वांच्या हृदय देशी म्या अमुक आहे ऐशी, जे बुद्धी स्फुरे अहर्निशी ते वस्तू निघा. आणि त्या वस्तूला नाम ही संज्ञा आहे. हे बाबा म्हटले ना आता, आवडे देवाशी ऐका तो प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. मग ते साधू संतांनी नियुक्त केलेला निर्देश आहे. तुम्हा आपल्याला अशी भ्रांती होते, आम्ही बी करायनोत ना, आम्ही बी राम राम करतस, आम्ही बी कृष्ण कृष्ण करतस, आम्ही बी हरी हरी करतस, आम्ही बी राधे राधे करतस, आम्ही बी ओम नमो भगवते वासुदेवाय करतस. अरे तेवढ्याने भागणार नाही. ज्या रामाचा परिचय मांडताना तुलसीदास स्वामींनी नामाचा परिचय मांडून ठेवला. ते म्हणतात कोटी नाम संसार में. किती नाम?
कोटी.
कोटी नाम संसार में तासे मुक्ती न होई. त्याच्याने मुक्ती होणार. आदि नाम तो गुप्त है बुझे बिरला कोई. असं विरळा महात्मा असेल म्हणले की तो त्या नामाला जाणतो, त्या नामाचं स्मरण करतो आणि त्या नामाचं स्मरण करणारा माझ्यापर्यंत येतो, यात संदेह नाही. विठ्ठल. आमचं काय चालू आहे, पीछे से आई आगे धकाई, तेवढ्याने होणार नाही. अहो कुठेतरी पाठपुरावा पहा, कुठेतरी नाम निर्देश असेल त्याचा खुलासा करून घ्या. बिना खुलाशाने कुठलंही काम होत नाही. तसा भक्तीचा सुद्धा खुलासा करणारे दोन पिनल कोड आहेत, एक ज्ञानेश्वरी आणि एक भागवत. त्याचा पाठपुरावा पाहिजे. बिना पाठपुराव्याने भक्ती होत नाही. पाठपुरावा असेल तर भक्ती सत्य आहे. ज्या नामाचा निर्देश साधूने दिला त्या नामाचा निर्देश या महान ग्रंथात आहे किंवा नाही, भगवान परमात्म्यांनी अर्जुनाला जे ज्ञान दिलं ते ज्ञान त्याच्यात आहे किंवा नाही, त्याचा परिणाम होतो किंवा नाही हेही पाहिलं पाहिजे. आम्ही परिणाम तर कधी पाहतही नाही. अहो बॅग चोरी गेली, पैसे होते 2 लाख, परिणाम तोंड टोकच ना उघड जायचं, बेनाना होतात बेनाना होतात, कितला दिन रास्ते अख्खा जीवनभर 2 लाख रुपयांकरता रडस आणि ती गाडीवर चढान टाइमली ते लगेच याद येस, 2 लाख इमात चोराय नव्हतं. 2 लाख. अहो किती किती सामान्य निर्देश आहे. एक सामान्य गोष्ट आमच्या जीवनात अविस्मरणीय असते, तसं भगवान परमात्म्याचा नाम निर्देश सुद्धा अविस्मरणीय असला पाहिजे आणि तेव्हा मात्र ते घडेल. गोपी चंदन टिळा तुळशी माळ गडा हृदय कडवडा. हा वैष्णवांकडे ती वस्तू आहे आणि त्या वस्तूचा निर्देश सांगताना तुकोबाराय म्हणतात, वैष्णवांचा माल खरा तुरतुरा वस्तूशी. हा तुरतुर तयार. अहो सामान्य गोष्ट आहे. एखाद्या आजीबाईच्या नातवाचं लग्न असेल, आजीबाईना दारशे डीजे वाजू द्या, आजीबाई काही उठावत नाही तरी आजीबाई अशी अशी तुरतुरा भराई नातून लग्न तू मग देव ना तुरतुरा भरावायला पाहिजे का नाही?
नाम उच्चारिता कंठी, नाम उच्चारिता कंठी, नाम उच्चारिता कंठी, नाम उच्चारिता कंठी.
दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. प्रत्येकाला दोन दोन मित्र राहतात, एक खरा मित्र आणि एक लबाड मित्र राहतच का नाही? जीव काय तुम्ही त्याच ना बरोबर झाले लबाडे. स्वाभाविक बोलतो की नाही आपण? तो कसा आहे मग मित्र? एक लबाड मित्र आणि एक खरा मित्र. मग चला ना जीव चहा घेतले, नाही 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 मी पासू. कोण म्हण राहिला हो? अहो खरा मित्र सांग राहिला. लबाड मित्र तायाने कशी आयडिया राहत नाही, हात पैसा बी नाही, चाल चहा पिवा आणि इच्छा बी राहते.
लबाड मित्र काय आणि आयडिया भाई खरंच पैसा नाही मायनाम तरी भाई तुला बी चहा पाला नाही तो लबाड बी म्हणा, मना बी तसंच होई आज कोण सांगत तो लबाड मित्र बी तसं, मना बी तसंच होई, फाट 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 घराला तो लबाड मित्र. आणि तो जिभुले चहा पाज आहे ना तो खरा मित्र. मग तशी भक्ती बी आम्ही दोन प्रकारनी, एक खरी भक्ती आणि एक लबाड भक्ती. वरपांग वरपांग चालतच का कीर्तन बिर्तन? <laughs> येतो येतो, पण आपला आपला नाही त्या होय बापरे, अहो का पाकिस्तान म्हटलं. पण जो निका भक्त आहे ना तो म्हणतो कुठे कुठे कीर्तन भाई चला होतो. निक्याची गोष्ट आहे. निका हा खरंय खोटे हा निका असला त्याला काही घेणं देणं नाही. माझ्या परमात्म्याच्या संकीर्तनामध्ये मी जाऊ कुठेही असो, पण ते निक कीर्तन सांगणारही असला पाहिजे नाही का. आमच्याकडे ना एक शेड्यूल गोठून ठेवलेलं होतं दारूबंदीचं. नशाबंदीवाल्यांनी शेड्यूल गोठवलं आणि म्हणे आपल्याला दारूबंदीचा प्रचार करायचा. चाललं ते कमीत कमी 2-2.5 वर्ष चाललं. आणि त्या 2.5 वर्षामध्ये 4 जण दारूबंदीवर बोलणारे पाहिजे राहायचे, गावापरत पाहिजे राहायचे. मग आता त्या गावापरत बोलणाऱ्यांना बोलवावं लागायचं आणि सांगावं, शिकून द्यावं लागायचं की बा दारूबद्दल असं बोल जा, तसं बोल जा, दारूने उद्ध्वस्त होतं. पण ज्या गावात जायचो त्या गावात प्रत्येक जण म्हणायचे आमले पेवाशिवाय बोलता येवं, आम्ही पिसूत तवे बोलसू, चेक तुमले मंजूर. ते जो पीसन बोल रहे ना तो असर काय भीते ना.
अमृताची गोडी पुढीला सांगती, अमृताची गोडी पुढीला सांगती, आपण उपवासी मरोनिया, आपण उपवासी मरोनिया.
पुढीला सांगत
अमृताची गोडी पुढीला सांगती, अमृताची गोडी
पुढीला सांगती,
आपण उपवासी मरोनिया, आपण उपवासी मरोनिया.
हो, 2 वर्ष दाजी बाबा कंटिन्यू शेड्यूल चाललं, पण एक बी दिन बिगर पेल बोलणारा भेटणार नाही. गुजरातमा दारूबंदी आहे ना, कुठे भेटत नाही आज सांगा तुम्ही. बाई ना असा एक कोपरा नाही त्याला भेटत नाही बा. उजाड विकतस हो, उजाड पेतस बी बाठोड्या. हा, कमाल आहे. जसं ज्या वस्तूवर बंधन असेल ती वस्तू जर का बंधनकारक सांगायची असेल तर तेवढ्यासाठी त्याने स्वतः त्या वस्तूचं बंधन पाडलं पाहिजे. एक जण म्हणे सिगरेट चांगले राहत, मी बी पेत नाही, पण कवय मवय पेस म्हणे. अ कवय मवय पेस ती दांडीले बिडी घेणारे चटका लागी सोड आते ते सोड, काय करशाल नाही का? साधू महात्मे म्हणतात की बाबा ज्याला देवाचा ठांग पत्ता नाही तो देव सांगायला निघाला, कधी जगाचं कल्याण होईल? हा? दृष्टीतला विषय बाद झाला नाही, दृष्टीतली कामना बाद झाली नाही, दृष्टीतले विषयांचा मनात जाणारा भाव तुमचा कमी झाला नाही, तर देव सांगून कधी फायदा होईल? हा? आधी देवाशी ओळखावे मग अनन्य भावे भजावे. ओळखीचा देव असला तर अनन्य भाव तयार होईल, ओळखीचा देव नसला तर अनन्य भाव तयार होणार नाही. शेजारी पाजारी ताईकडे पाहुणे आले आणि ताईला विचारलं, ताई पाहुणे कोण आहे? म्हण भाऊ आहे ना. आता भाऊ म्हटल्यानंतर किती प्रेम आहे. नको का साडी लेना, नको का आखाजी दिवाळी लेना, पण प्रेम आहे, अतूट आहे. मग ज्या अर्थी एका रक्ताच्या नात्यात एवढी मात्र गोडव्याची रीत आहे, तर मात्र अनंत काळापासूनचा तुमचा आपला संबंध असलेला परमात्मा आणि त्या परमात्म्याशी एकदा नातं जोडल्यावर तुमचा आपला आनंद कमी होईल? कमी होऊ शकत नाही. तेवढ्यासाठी तुमच्या आपल्याकडे दूरदृष्टी असलेले महात्मे असले पाहिजेत, ज्यांनी परमात्म्याचा साक्षात्कार केला असला पाहिजे, जे क्षोत्रिय असले पाहिजेत, जे ब्रह्मनिष्ठ असले पाहिजेत, ज्यांना अनुभव संपन्न रीत माहिती असली पाहिजे. आणि असे साधू जर तुमच्या आपल्या जीवनात आले तर मात्र त्यांचा सांगण्याचा परिणाम होईल. पण ज्याला माहिती नाही आणि जो देवदेव सांगत फिरत असेल, आमच्यासारखा फेटा मारायचा चाटा मारायचा धंदा करत असेल, त्याला स्वतःलाही देव माहित नाही आणि तो जगालाही देव कळू देणार नाही. विठ्ठल विठ्ठल.
हो, साधू महात्मे म्हणतात, तुका म्हणे अंगी व्हावे जे आपण तरीच महिमान येईल कडो. जोपर्यंत आपण त्याचा अंगीकार करू शकत नाही, भगवान परमात्म्याला जाणू शकत नाही, तोपर्यंत देवदेव तुमचं सांगलेलं मात्र ते फलकट आहे. त्याचा परिणाम जगावर होणार नाही. जगावर परिणाम व्हावा असं जर वाटत असेल तर अगोदर आचरणाशी आपला संबंध झाला पाहिजे आणि परिपूर्णत्वाची रीत आपल्याला कळली पाहिजे. आणि ती कळल्या वाचून तुम्हा आपल्याला काही समजणार नाही. आणि ते समजावं, ते तुमच्या आपल्या गडी उतरावं, तुम्हा आपल्याला देवाचा खरा पत्ता कळावा. तुमचं आपलं जीवन अनमोल किमतीचं आहे, इतकं महान, इतकं महान आहे. साधू महात्मे म्हणतात, पावलो हा देह कागताडी न्याय, न घडो उपाय घडो आला. उपाय घडू नये पण तो घडून आला. इतकं महान स्वरूप तुम्हा आपल्याला मानवाचं भेटलं. आणि मानवाच्या स्वरूपात जरी तुम्ही ती भक्तीला चुकून गेलात तर परिणाम स्वरूप काय होईल, तुम्हा आपल्याला परत परत यावं जावं लागेल, बरं का. म्हणून साधू महात्मे म्हणतात की बाबा, जर आगमनातून निगमनातून जर का मुक्त व्हावं असं वाटत असेल तर काही करू नका. मी सांगतो त्याचा मात्र आढावा घ्या. अभंगाचं प्रथम
आता तरी पुढे हाची उपदेश. हो हो हो, आता तरी पुढे हाची उपदेश.
करू नाश आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा. हो
हो, बारकाईने विचार करा. साधू महात्मे म्हणतात अजूनही टाइम गेलेला नाही, इथून पुढची बाब सांगतो. आता तरी पुढे मागे झाले पाहू नका, पुढे जामीन आहे तुका. तुकोबाराय म्हणतात की बाबा इथपर्यंत झालं त्याचा आम्ही काही आढावा घेणार नाही. भगवान परमात्मे सुद्धा अर्जुनाला सांगतात की कितीही दुराचारातला दुराचारी असेल, कितीही पाप्यातला पापी असेल, एकदा जर का माझ्या कक्षेत येऊन गेला तरी तो धर्मात्मा बनल्या वाचून राहत नाही. म्हणून गोल्डन चान्स आहे, सोनेरी संधी आहे आणि त्या सोनेरी संधीचा लाभ घेण्यासाठी तुकोबाराय म्हणतात इथून मागचा विचार करू नका, पण इथून पुढचा विचार करा. आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा. तुम्हा आपल्याला मोजून मापून आयुष्य भेटलेलं आहे, प्रत्येकाला मोजून मापून भेटलेलं आहे, कोणाला जास्तही नाही कोणाला कमीही नाही. ज्याच्या त्याच्या पाप पुण्याच्या तुलनेतनं ज्याचं त्याचं आयुष्य नक्की झालेलं आहे. एखादी व्यक्ती 100 वर्ष जगेल, शेजारी राहील, गप्पा तुमच्याशी मारेल, साधू संतांचा आवाका तयार करून घेईल, साधू संतांची वस्तुस्थिती समजून घेईल. पण एखादा शेजारी असेल त्याला मात्र साधू संतांचा आवाका तयार करता येणार नाही, त्याला पुण्य आणि पापाचा विचार मांडता येणार नाही. पुण्य कशाला म्हणतात, कशाशी खाता कशाशी पिता हे सुद्धा जीवाला कळत नाही. पुण्य आणि पापाच्या भानगडीतनं आम्ही बाहेर न निघता तिथेच मात्र गुरफटून राहतो. पण साधू महात्मे सांगतात की पुण्य आणि पापाचा जो काही भाव आहे तो भाव सांगताना ज्ञानोबाराय द्रष्टा महापुरुष म्हणतात की बाबा पुण्यात्मक पापे स्वर्गा जाईजे, पापात्मक पापे नरका जाईजे. पापात्मक पाप केलं तर नरकाला जाणं घडेल, पापात्मक पुण्य गेलं तर स्वर्गात जायला भेटेल, पण शुद्ध पुण्य केलं तर माझ्याकडे यायला भेटेल. म्हणून पापात्मक पापांचाही त्याग करा, पुण्यात्मक पापाचाही त्याग करा आणि शुद्ध पुण्याचा विचार करा. मग शुद्ध पुण्य तुम्ही म्हणाल महाराज कशाने भेटेल?
ओळखीला हरी साठ
तुम्हीला पोटी केला.
ओळखीला हरी साठ ओळखीला हरी साठविला पोटी, ओळखीला हरी साठविला पोटी,
ओळखिला साठविला पोटी, ओळखिला साठविला पोटी.
होता त्याची भेटी दुःख कैसे, होता त्याची भेटी दुःख कैसे.
किती सोपं आहे, किती सोपं आहे. ओळखिला हरी साठविला पोटी, होता त्याची भेटी दुःख कैचे. पापातही दुःख आहे, पुण्यातही दुःख आहे. तुम्ही म्हणाल महाराज पापात दुःख कस काय? पापात तर लय भोग आहेत नाही का? गतड बन जाई, डुक्कर बन जाई, कुत्र बन जाई, काही बी बन जाई माणूस. काय बनणं आहे? इथला डस्टबिन बनणं आहे काय? नाही बनणं नाही का? पापात्मक पाप जर का केलं तर कुठल्याही योनीत जावं लागेल ही गॅरंटी नाही. पुण्यात्मक पाप केलं, अजून सोपं करून सांगतो. तुमच्याकडे पंचवार्षिक लागते का? लागते. पंचवार्षिकातलं पद किती वर्ष? सहावा वरीसले जर भरवते आणि फेल होई येते, हा खाली मान घालीन फिरस तुम्ही. हा कसा येईन मुसल्यांगत. मग साधू महात्मे म्हणतात की बाबा मग तो पुण्याची पावटी सरे, सवेची इंद्रपणाची उटी उतरे, येऊ लागती माघारे मृत्यू लोका. तैसे लाजीरवाने दीक्षितांचे. हा इतकं लाजीरवाणं पद, स्वर्ग भोगून जरी तुम्ही इथपर्यंत आलात तरी खाली मान घालून वावरावं लागेल. हे पापात्मक पुण्याचं लक्षण आहे. पण शुद्ध पुण्य केलेलं असलं तर कीर्तनकारनी पदवी कोणी हिसकाई बुवा? हा, आज पण कीर्तनकारनी पदवी हिसकायली नाही बाबा तुम्ही आते भेटावनी असं करणं टिया बुक्का लाईसन जय हरी बोलत बोलत गलीमा फिरनात महाराज मनानं बंद करती ना बुवा. आज पण महाराज नाही म्हणाने टिया बुक्का लायले पदवी. अहो, एकदा तुम्ही माझ्या परमात्म्याचं लेणं स्वीकृत केलं तर ती पदवी मात्र बहाल होते. जे आढळ पद आहे त्या आढळ पदाचे तुम्ही अधिकारी होतात आणि अशा आढळ पदासाठी भक्ती करा बाबांनो. म्हणून त्यांना सांगावं लागलं, इतर योनी यांचे ठाई हा विचारच नाही. इतर योनींमध्ये हा विचार नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा. उर्वरित पडलेलं आयुष्य सत्य आणि खऱ्या मार्गाकडे लावा. आणि एकदा सत्य आणि खऱ्या मार्गाकडे ते उर्वरित आयुष्य लागलं तर फायदा झाल्या वाचून राहणार नाही. फायदा व्हावा एवढ्यासाठी तुमचं आपलं जीवन आहे. काही लोक उद्योगात फायदा पाहत आहोत. उद्योगात आम्ही एक सुट्टी कितला पैसे भेटतील, तेली सुट्टी कितला बसतील. अरे तो बचाडू बी नको आणि वाचाडू बी नको. कवय काय होई. हा, हे सगळं आहे ना भुलभुलई आहे. हा, प्लेग उन्हा तवय कितला लोके मरी गयात. हा, धरण फुटा होतं तवय कितला मरी गयात. आता कोरोनामा कितला मरी गयात. शेक मागमूस उरणार का शिल्लक? मागमूस शिल्लक उरणार नाही. पण एकदा जर का संत कोटीत जाऊन बसले, जलाराम बापा किती वर्ष झाले जसेचे तसे, नरसिंह मेहता किती वर्ष झाले जसेचे तसे, ज्ञानोबाराय किती वर्ष झाले जसेचे तसे.
राहिल्या त्या कीर्ती जगामध्ये, राहिल्या त्या कीर्ती जगामध्ये.
राहिल्या त्या कीर्ती जगामध्ये, राहिल्या त्या कीर्ती जगामध्ये.
दिगंबर ईश्वर विभूती,
दिगंबर ईश्वर विभूती,
दिगंबर ईश्वर विभूती,
दिगंबर ईश्वर विभूती.
राहिल्या त्या कीर्ती जगामध्ये,
राहिल्या त्या कीर्ती जगामध्ये, राहिल्या त्या कीर्ती जगामध्ये, राहिल्या त्या कीर्ती जगामध्ये.